नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत panjiri. श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष आज आपण panjiri कशी बनवायची ते पाहणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी panjiri प्रसाद म्हणून लागते आपल्याला, त्यासाठी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक वाटी धने घ्यायचे आहे, ते आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. धन्याचा चांगला सुवास येऊपर्यंत आपल्याला ते भाजायचे आहे. धने भाजत आले की आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. आपले धने छान भाजलेले आहेत, आता काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला डिंक घालायचा आहे. डिंक आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. थोडं थोडं तूप घालून आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक आपला छान फुललेला आहे. आता तो आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला किसलेलं खोबरं, ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, चारोळी, आता यामध्ये आपल्याला मनुके घालायचे आहे. थोडंसं तूप घालायचं आहे आणि मनुके पण आपल्याला थोडेसे तळून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. आता मिक्सरमधून आपल्याला धन्याची पावडर काढून घ्यायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला साखर पण घालायची आहे. एक वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये विलायची पण घातलेली आहे. आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पावडर अशा पद्धतीची बारीक करायची आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया.
आता डिंक पण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. डिंकाची पूड बारीक झालेली आहे. आता ती आपल्याला त्यामध्ये मिक्स करायची आहे. आता आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते आपण यामध्ये घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे काळे मनुके मी वरून घातलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. आपली panjiri तयार आहे. आता आपल्याला यासाठी तुळशीचं पान लागणार आहे. प्रसादासाठी आपण आता ही panjiri ठेवू शकतो. आपली panjiri तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये.